भेटायचं कधी? चॅटिंगमधून नातं पुढे कसं न्यावं? तिच्या एका मेसेजने तुझ्या दिवसाला अर्थ येतो, पण प्रत्यक्ष भेटण्याचा क्षण मात्र मनात भीती निर्माण करतोय. चॅटिंगमधला तिचा ओके तुला सुखावून जातो, पण भेटूया का हा प्रश्न विचारायला तुझं मन का धजावत नाही? विचारू का? ही योग्य वेळ आहे का? ती नाही म्हणाली तर? असे अनेक प्रश्न मनात काहूर माजवतात. मी खूपच फॉरवर्ड वाटेल का? माझं सगळं बिघडेल का? या भीतीपोटी अनेक मुलं चॅटिंगमध्येच अडकून राहतात आणि प्रत्यक्ष भेटीचा क्षण कायमचा हुकतो. आज आपण हाच गुंतागुंतीचा विषय सखोलपणे समजून घेणार आहोत. तिला भेटायला नेमकं कधी विचारावं, भेटीपूर्वी कोणते संकेत दिसायला हवेत, ती तयार आहे का हे कसं ओळखावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भेटीची योग्य पद्धत काय असावी. हे सारं काही तुझ्यासारख्या मुलांसाठी आहे जे मनात खरं प्रेम जपतात, पण ते कधी आणि कसं व्यक्त करायचं हे त्यांना कळत नाही. जर तू असाच शांत, विचारपूर्वक पाऊल टाकणारा आणि प्रेमात घाई न करणार आहेस, तर TalkToHer Marathi हे चॅनल खास तुझ्यासाठी आहे. आत्ताच सबस्क्राईब कर, कारण इथे आपण थेट तुझ्या मनाशी संवाद साधतो. चला तर मग सुरुवात करूया. भाग 1, सुरुवातीचं चॅटिंग ओळख बनते की फक्त सवय? तिला भेटायला विचारण्याआधी स्वतःला हा प्रश्न विचार, हे नातं खरंच दोघांचं आहे का, की फक्त तू मनात काहीतरी धरून बसला आहेस? तिच्याशी चॅटिंग सुरू झाल्यावर तुला खूप आनंद झाला असेल. तिचा हाय आलं की तू खुश झालास. जेवण झालं का विचारल्यावर ती काळजी करते असं वाटलं आणि गुड नाईट टाकल्यावर तू स्टेटसवर स्लीपिंग मूड टाकलास. पण थांब, एक विचार कर, खरंच ती तुझ्याशी बोलतीये की फक्त रिप्लाय करतीये? तू रोज गुड मॉर्निंग करतोस, पण तिने कधी आधी केला आहे का? तू तिच्या स्टोरीवर रिॲक्शन देतोयस, पण तिने कधी तुझ्या स्टोरीवर थांबली आहे का? तू तिच्या भावनांची कदर करतोयस, पण ती कधी तुझ्या भावना विचारते का? तिला भेटायला विचारण्याआधी हे बघ, ती तुझ्या आयुष्याचा भाग आहे की फक्त तिच्या फोनच्या नोटिफिकेशनमध्ये तू आहेस. काही मुली खूप गोड बोलतात, पण ते गोड बोलणं म्हणजे खरी ओळख किंवा नातं नसतं. कधी ती कंटाळ्यात किंवा सवयीने रिप्लाय करते आणि आपल्याला वाटतं की ती पण माझ्यासारखंच फील करते. म्हणून भेट विचारण्याआधी कनेक्शन आहे का हे स्वतःशी प्रामाणिकपणे तपास. ती स्वतःहून संवाद सुरू करते का? तिचं लक्ष फक्त तिच्या गोष्टीवर आहे की तुझ्यावरही? ती तुझ्या शब्दांवर, इमोजीवर, पॉजेसवर लक्ष देते का? जर या प्रश्नांची उत्तर हो असतील, तर समज ती तुझ्याशी फक्त चॅट नाही करत, ती नातं जोडते. पण जर नाही असेल, तर भेटायला विचारणं तुमच्यातील नातं बिघडवू शकतं. कधी कधी नातं आपल्यासारखं दिसतं, पण ते खरं नसतं आणि कधी कधी ते दिसत नाही, पण आत खोलवर तयार होत असतं.
भेटायला विचारण्यापूर्वी समजून घे, ती तुझ्या संवादात शामिल आहे की फक्त तुझ्या उत्तराची वाट पाहते. ती बोलते, हसते, सगळं शेअर करते, पण भेटायचं म्हणलं की विषय बदलते. मग मनात येतं, ती भेटू इच्छित नाही का, की अजून वेळ लागणार आहे? जर तुझ्याही मनात असाच गोंधळ असेल तर हा व्हिडिओ लाईक कर, कारण तू एकटा नाहीस. हे हजारो मुलांच्या मनात असतं, पण बोलायला कोणी नसतं. भाग 2. ती सूक्ष्म संकेत देतेय का? भेटीचं अप्रत्यक्ष आमंत्रण. कधी तुला असं वाटलं आहे का की ती वेगळ्याच टोनमध्ये बोलतीये? कधी ती थेट काही बोलत नाही, पण आपण कधीतरी भेटायला हवं, मित्रांना भेटून खूप दिवस झाले किंवा माझ्या कॉलेजचं कॅफे तू पाहिलंच नसेल, असं काहीतरी सहज बोलून जाते. मुली सहसा पहिलं पाऊल उघडपणे टाकत नाहीत, त्या सूक्ष्म संकेत देतात आणि ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. संकेत 1. ती तिच्या ऑफलाईन गोष्टी सांगते. उदाहरणार्थ, आज मी माझ्या मैत्रिणीसोबत पनवेलला गेले होते किंवा आज सकाळी मी आईबरोबर मार्केटला गेले. याचा अर्थ ती फक्त तुझ्याशी चॅट करत नाहीये, तर ती तुला तिच्या ऑफलाईन जगात शामिल करून घेतीये. संकेत 2. ती स्वतः रँडम पण पर्सनल फोटो शेअर करते. जर ती तिचे सेल्फी, कॉलेज किंवा मिरर पिक्स, कधी कधी फिल्टर नसलेले फोटोही शेअर करत असेल, तर याचा अर्थ ती तुला कम्फर्टेबल मानते. जेव्हा एखादी मुलगी तिचा खरा अवतार दाखवते, तेव्हा तिला त्या व्यक्तीवर विश्वास असतो. संकेत 3. ती अप्रत्यक्षपणे भेटण्याबद्दल बोलते. कधी कधी ती भेटूया का असं विचारत नाही, पण बोलता बोलता सहजपणे भेटण्याबद्दल बोलून जाते. उदाहरणार्थ, ती म्हणेल, तुझं ॲक्टिंग टॅलेंट कधी दाखवणार आहेस? किंवा म्हणजे एकदा आपल्याला भेटून कॉफी घ्यावी लागेल. तिच्या मनात भेटण्याचा विचार असतो, पण ती तो हलक्या फुलक्या पद्धतीने मांडते. तिच्या बोलण्यातील ही गंभीरता ओळखणं हे तुझं काम आहे. मुलगी सूक्ष्म असते, ती घाई करत नाही, कारण तिला नातं घाईने बिघडवायचं नसतं. जर तिने असे 2-3 संकेत एकत्र दिले, तर समजून घे की ती मानसिकरित्या भेटीसाठी तयार होतीये. पण एक महत्वाची अट आहे, त्या संकेतांवर तू कुठेच अतिप्रतिक्रिया देत नाहीस ना? जर तू लगेच चला उद्याच भेटूया, ॲड्रेस पाठव असं म्हणालास, तर तिचा कम्फर्ट झोन बिघडू शकतो. म्हणूनच ती सूक्ष्म संकेत देते हे लक्षात येणं हे पहिलं पाऊल आहे, पण त्या संकेतांना योग्य रीतीने प्रतिसाद देणं हीच तुझी परिपक्वता आहे. तिला भेटायला विचारायचं का याचं उत्तर ती शब्दांनी नाही, तर भावना, योग्य वेळ आणि सूक्ष्म खुणांमधून देत असते. समजून घे, कारण काही गोष्टी सांगितल्या जात नाहीत, त्या वाचल्या जातात. भाग 3. भेटीचं योग्य टायमिंग. ती तयार आहे हे कसं कळतं?
भेटायला विचारणं हे नात्याला पुढच्या टप्प्यावर नेण्याचं महत्त्वाचं पाऊल आहे, जे चुकल्यास नातं तुटू शकतं. म्हणून तिचा तयारपणा ओळखणं खूप गरजेचं आहे. तिच्या प्रतिसादांकडे लक्ष दे. ती लगेच रिप्लाय देतीये का? तिचे मेसेजेस आता लांब आणि अधिक भावनिक झाले आहेत का? आज थोडं डाऊन वाटतंय किंवा तुझ्याशी बोलताना बरं वाटतंय असं काही ती बोलतीये का? याचा अर्थ ती तुझ्याशी सुरक्षित वाटते आणि तिचं मन तुझ्यासाठी खुलं होतंय. ती तुझ्या रोजच्या गोष्टींमध्ये रस घेतीये का? ती तुला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे, कारण तिला प्रत्यक्ष भेटून खात्री करून घ्यायची आहे. ती भेटण्याबद्दल बोलते पण घाई करत नाही. आपण भेटलो तर मस्त मजा येईल किंवा पुढच्या वेळी आपण दोघं आईस्क्रीम खाऊया असे मेसेज येतात का? याचा अर्थ ती मानसिकरित्या तयार आहे, फक्त खात्रीची गरज आहे. योग्य टायमिंग कधी आहे? जेव्हा ती स्वतःहून भेटल्यासारखं बोलते, तिच्या रिप्लायमधून ती तुला पुढे घेऊन जाते आणि तिच्या मेसेजमध्ये भविष्याची शक्यता असते. गोल्डन रूल: तिच्या मनाची इच्छा, तिचा कम्फर्ट झोन आणि विश्वास पातळी जुळतील तेव्हाच भेटीचा निर्णय घे. भेट म्हणजे केवळ फॉर्मल डेट नाही, तर तुमच्या संवादाचं पुढचं नैसर्गिक पाऊल आहे. घाई नको, पण स्पष्टता हवी. भाग 4. तिला भेटायला विचारायचं कसं? योग्य शब्द, योग्य वेळ. ती तयार आहे, भावना जुळतात, तू पण मनाने जोडला गेला आहेस. आता उरतो फक्त तो एक प्रश्न, तिला विचारायचं कसं? पण ही एक टेक्स्ट मेसेज नसते, ही तुझ्या आदर, परिपक्वता आणि संवेदनशीलतेची परीक्षा असते. पायरी 1. रँडम नाही, नियोजित पद्धतीने विचार. तुला वाटेल, चला एकदा विचारून टाकतो, नाही म्हणली तर नाही. पण हे काम असं रँडम नको. प्रथम तिला त्या दिवसाचा मूड बघ. ती शांत आहे का? मोकळी आहे का? मजेत बोलते आहे का? तिचे प्रतिसाद गोड, सक्रिय असतील, तिची ऊर्जा सकारात्मक असेल तेव्हाच विचारायचं. पायरी 2. सरप्राईज नाही, कम्फर्ट द्यायचा. भेटीचा विचार सरप्राईज म्हणून टाकू नकोस. उदाहरणार्थ, चल उद्या भेटूया अचानक, मला बघायचं आहे तुला. किंवा मला तुला भेटायचं आहे, जर तू माझा आदर करत असशील तर ये. हे तिच्या कम्फर्ट झोनवर आघात करेल. त्याऐवजी हे वापर: आपण कधीतरी भेटायला हवं असं वाटतंय, पण अर्थातच तुला कम्फर्टेबल वाटल्यावरच. किंवा तुझ्याशी बोलताना मजा येते, भेटलो तर अजून चांगलं कनेक्शन होईल असं वाटतं. या वाक्यात दबाव नाही, सुरक्षित जागा आहे. पायरी 3. तिला सुटकेचा मार्ग द्या, म्हणजे ती जोडली जाते. कधी कधी तिला नाही म्हणायचं नसतं, पण हो म्हणायचंही वाटत नाही, कारण ती गोंधळलेली असते. त्यावेळी तू म्हणशील, नो प्रेशर, तू नाही म्हणाली तरी आपलं कनेक्शन तसंच राहील. हा विश्वास दिलास की ती तुला अधिक जवळ करते. पायरी 4. तिचं उत्तर काय असेल त्यावर प्रतिक्रिया तयार ठेव.
ती "हां, बघू, कधीतरी होईलच, आज नाही जमणार, पाहूया, आईला सांगणं कठीण जातंय" असं काहीही बोलू शकते. तुझी भूमिका असावी, काही हरकत नाही, तू मोकळी आहेस याचा मी आदर करतो, जेव्हा तुझं मन असेल मी असेन. यातून ती तुला अपरिपक्व नव्हे तर स्थिर समजते. आता बोनस टीप, भेट ही यश नाही तर तिचं तुझ्याशी संवाद चालू ठेवणं हे खरं यश आहे. जर तिने नाही म्हटलं पण बोलणं तसंच राहिलं तर समज तू तिच्या विश्वासाचं एक पाऊल जिंकला आहेस. कधी कधी ती भेटतेच, पण त्याआधी तिला वाटावं लागतं, हा मुलगा भेटूनही तसाच राहील, सुरक्षित, खरा आणि शांत. भेट म्हणजे दोघांचं हो, पण ते दोघांच्या मनातल्या शांत हो नंतरच घडतं. जर तुला वाटतं की हे सगळं तुझ्या मनातलं आहे, तूही अशा नाजूक पायऱ्यांवरून चालतोयस, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं हे तुझं दुसरं पाऊल होतं. आता लाईक करा, कमेंट लिहा, तू कधी विचारलं होतंस का भेटायला आणि उत्तर काय आलं होतं? आणि हो, TalkToHer Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा शब्द संपतात तिथून आमची गोष्ट सुरू होते.